खिंड कोरलेली आहे ना, त्या खिंडीमधून आपल्याला मित्रांनो वरती जायचं आहे. तर मित्रांनो दोन गुफा लागल्यात. थोड्याच वरती आल्यानंतर मित्रांनो हा भुयारी टाका आहे, म्हणजे हा एवढाच नाही आहे तर मित्रांनो पूर्ण असा खोल आहे. तर फायनल मित्रांनो आम्ही भिवगडाच्या बाले किल्ल्यावर पोहोचलो आहोत. भूमिपुत्र ब्लॉग या मराठी चॅनलवर तुमचा स्वागत करतोय. मी संदीप पाटील घेऊन जातोय तुम्हाला सह्याद्रीच्या कुशीत. आणि आतला हा सेकंड गड आहे जे आहे भिवगड. आपण तिकडे आता ट्रॅक स्टार्ट करतो आहोत. मी आहे गौरकामत या गावामध्ये. या गावात पूर्ण आदिवासी वाडी आणि त्या साईडला पूर्ण मोठं गाव आहे. या गडावर यायला दोन रस्ते आहेत मित्रांनो, एक गौरकामत एक आहे आणि दुसरा त्या साईडून एक पूर्ण त्या गावाचं नाव ना माहिती, तिकडनं एक रस्ता आहे. वरची पोरं आहेत पाहू शकता, एक वाडी आहे मित्रांनो. आणि त्यांचं ते खेळ चालले, ते तुम्हाला दाखवतो काय काय करतायत ते. पाहू शकता त्यांनी असं रिंगण पाडले मित्रांनो आणि त्यात ते पैसे वगैरे खेळतायत. तो तिकडे एक बसलाय पोरगा. हा पाण्याचा टाका आहे आणि या साईडला अशी वाडी वगैरे आहे, या साईडला गाव आहे पूर्ण. आणि आपल्याला वरती जायचं मित्रांनो, छोटासाच ट्रेक आहे. आणि तिकडे पाहू आपण शिवकालीन काही वस्तू आहेत आणि वगैरे पायऱ्या वगैरे काय कोरलेल्या आहेत त्या पण पाहू. तर मित्रांनो आता आम्ही ट्रॅक स्टार्ट केलेली आहे. भिवगड हा मित्रांनो जास्त परिचित नाही आहे लोकांच्या आणि पब्लिक इकडे कमी आहे आणि व्ह्यू खूप चांगला आहे मित्रांनो इकडचा. आपल्याला तिकडे वरती जायचं, छोटासा ट्रॅक आहे, एक पंधरा ते वीस मिनिटाचा ट्रॅक आहे. तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो पाण्याचा टाका वगैरे, कातलात कोरलेल्या पायऱ्या वगैरे आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हा गड दिसायला जरी छोटा असला पण चढण एकदम सरळ उभी आहे, त्यामुळं पाय वगैरे भरतायत, दम लागलाय. थोड्याच वरती आल्यानंतर मित्रांनो असे इथे थोड्या पायऱ्या बनवलेल्या दिसतात आणि मातीच्या आहेत आणि थोडा ढासळल्यामुळे पाण्याने गाववाल्याने इकडे थोडासा रस्ता बनवलाय. तर मित्रांनो भिवगडाच्या ज्या कात्यालावर कोरलेल्या पायऱ्या आहेत त्या पॅचवर आम्ही पोहोचलो दादा. पाहू शकता इकडे समोर पायऱ्या आहेत आणि इथे टाकं पण आहे पाण्याचं.
एकदम काचेसारखं निव्वल पाणी. हा पाणी पिण्यायोग्य मित्रांनो, हा तुम्ही पाणी पिऊ शकता. तर मित्रांनो भिवगडावरील हा पहिला पाण्याचा टाका लागला आम्हाला. आतमध्ये एकदम कातलात कोरलेलं आहे आणि आपल्याला तिकडे वरती जायचं आहे. अरे ते खिंड पण आहे की, त्या खिंडीमधून जायचं आहे मित्रांनो आपल्याला. खिंड कोरलेली आहे ना, त्या खिंडीमधून आपल्याला मित्रांनो वरती जायचं आहे. तर मित्रांनो आपल्या आता इकडनं पायऱ्या स्टार्ट झालेल्या आहेत आणि वरती खिंड पण आहे, पाहू शकता. त्या खिंडीमधून जायचं आहे आपल्याला.
तो बघ गोवा इथं आहे.
गुहा आहे.
पण आतमध्ये लय साऱ्या हे चमकात आहेत.
तर मित्रांनो दोन गुफा लागल्यात आणि त्याच्यात पूर्ण ते वट वाघुल असतात ना छोटे छोटे, ते आहेत. आणि त्याचा वास खूप खतरनाक येत आहे. पायऱ्या नाही तिकडे जायला, एकच पायरी दिसते, मी दाखवतो तुम्हाला. आतमध्ये मूर्ती पण आहे तिथे कसली तरी.
एक पायरी चढ ना वरती ती.
मारेल रे पूर्ण चिक्यात आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथे एक मूर्ती आहे आणि ती गुफा आहे. वरती एक तिथे एक गुफा आहे. अजून भरपूर वरती जायचे मित्रांनो आपल्याला. या खिंडीमधून जायचंय आणि रस्ता थोडा डिफिकल्ट आहे. गड छोटा असला म्हणून मित्रांनो रस्ता खतरनाक आहे. गड छोटा आहे म्हणून याच्यावर जाऊ नका, सावकाश रे. ते ऋषीचा पाय सडला तिकडे. पूर्ण सपाट एरिया आहे, याच्यावरून जायचे. अरे इथं पाय सरायला लागले रे. तिकडनं खालून आलो होत आणि आता इकडे पण इथं पायऱ्या वगैरे आहेत, तिकडनं जायचं आपल्याला.
मुखी दरवाजा आहे.
काय पुढं
गोमुखी दरवाजा,
मित्रांनो पूर्ण दरवाजा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि या शिड्यांवर निघत पाय एकदम स्लिप मारतात.
हा दरवाजा आहे, प्रवेशद्वार दरवाजा.
फायनली त्या खिंडीमधून आम्ही वरती आलोत. आपल्याला अजून वरती जायचे. तर मित्रांनो पावसाचं वातावरण झाले, माझ्या पाठी पाहू शकता ते आहे डाग भैरीगड, पूर्ण पर्वतरांगा. डाग भैरीगड अपोजिट साईडला, त्या साईडला पूर्ण पावसाचं वातावरण झालं. त्या साईडला धुका वगैरे आलंय, खाली पण पाऊस आलाय. या बाजूने कातलात कोरलेल्या पायऱ्या आहेत.
तो बघ तिकडे काय दिसतोय, तिकडे भगवा झेंडा बघ, दिसला काय?
कुठे थोड्याच वरती आल्यानंतर मित्रांनो हा भुयारी टाका आहे. म्हणजे हा एवढाच नाही आहे तर मित्रांनो पूर्ण असा खोल आहे, आतमध्ये गेलेलं आहे. कारण ह्या भुयारी टाकीचा मी व्हिडिओ बघितलेले, जे इकडचे जे Gadkille संवर्धनवाले आहेत, इकडचे गाववाले, त्यांनी हा पूर्ण टाका साफ केला होता. त्यावेळेस त्यांची मी व्हिडिओ बघितलेली, तो पूर्ण आतमध्ये नाही.
सिस्टम ना कशी आहे पाणी जायला ओव्हरफ्लो झाला.
आणि हा टाका ओव्हरफ्लो झाला, पाणी भरल्यानंतर इकडनं मित्रांनो असा पाणी तो पूर्ण बाहेर निघून जातो या मार्गाने. तर मित्रांनो हा आहे या गडावरचा दुसरा टाका, एक खाली जो आपण बघितला तो, आणि त्या दोन गुफा आहेत. आणि हा एक टाका आहे, कातलात कोरलेल्या त्या पायऱ्या आहेत. अजून वरती जाऊ बघतो आपण काय आहे ते. वरती आल्यानंतर मित्रांनो अजून एक पाण्याचा टाका लागला मला, पण ते एकदम कठीण जागेवर आहे, तिथे असं जाऊ शकत नाही, कारण पूर्ण खाली दोनशे तीनशे फूट खाली डायरेक्ट दरी आहे. तुम्हाला दाखवतो किती खोल येते. आणि समोरचा टाका पाणी भरलेलं आहे. तर हा मित्रांनो पाण्याचा टाका तिसरा आहे आणि खाली पाहू शकता किती खोल येते. तिथे जाणं रिस्क आहे मित्रांनो. छोट्या छोट्या पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्या गावतात पूर्ण लपून गेल्या आता. आणि हा गडाच्या आजूबाजूचा परिसर आहे मित्रांनो, गाव आहे तिकडचे. ऋषी, आपण सध्या आहोत भिवगडावर, आणि भिवगडावरून कुठला कुठला किल्ला इकडनं दिसतो?
हा विशालगड दिसेल, त्याच्या आधी सोंदाय दिसेल, प्रबलगड कालापुरुष दिसतो इथून. वर जाऊन बघूया आपल्याला जर डाग बैरीचा काय दिसतोय काय, कारण का डाग बैरी एकदम मागे आहे, ते दिसणं कठीण आहे.
आणि या साईडला फेफगड.
आणि त्या साईडला पेपगड.
तर मित्रांनो टोटल इथनं पाच गड किल्ले दिसतात या गडावर. तर मला असं वाटतं एक अनुभव लावून हा गड फक्त इकडच्या गडांवर लक्ष ठेवण्यासाठीच केला असेल. तर फायनल मित्रांनो आम्ही भिवगडाच्या बाले किल्ल्यावर पोहोचलो आहोत. इथे गडाचे अवशेष नाही आहेत, पण तिथे बोर्ड लावलेला आहे बाले किल्ला म्हणून आणि झेंडा वगैरे लावलेला आहे. थोडा कातल भाग आहे, काय अवशेष असेल तर तुम्हाला दाखवतो इकडचे. तर मित्रांनो छोटासा इथे एक पाण्याचा टाका आहे, त्या साईडला एक टाका आहे तिथेशी. आणि हा पूर्ण एरिया बाले किल्ल्याचा आहे. पुढं थोडं अवशेष पण आहेत गडाचे. त्या साईडला एक पुढं पाण्याचा टाका आहे, ते पण आपण बघू. तर हा मित्रांनो पाचवा पाण्याचा टाका आहे भिवगडावरील. घाण वगैरे पडले त्याच्यात, हा पाणी पिण्यासारखं नाही मित्रांनो. आणि पुढं वाड्याचे अवशेष आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. तर हा पाचवा पाण्याचा टाका आपण बघितला. आता पुढं किल्ल्याच्या वाड्याचे अवशेष आहेत, पाहू शकता. भिंती वगैरे आहेत महाराजांच्या काळातल्या, दाखवतो तुम्हाला मी. तर बाले किल्ल्याच्या भिंती वगैरे आहेत ह्या. हा वाडा असेल तिकडचा. हवा पाहू शकता मित्रांनो, किती जोराची हवा आहे, एकदम खतरनाक वाले आवाज उठला इकडे मित्रांनो. आता मी आहे बाले किल्ल्यावरील तो बांधकाम होता वाड्याचा, त्याच्यावरती आले आहोत. आणि पूर्ण असा सपाट एरिया आहे मित्रांनो, प्लेन आहे. आणि बसण्यासाठी थोडस असं केलेलं आहे इकडच्या लोकांनी. आणि झाडं झुडपं आहेत. हवा खूप खतरनाक सुटले इकडे. त्या साईडला एक वॉटरफॉल आहे, तुम्हाला दाखवतो. त्या साईडचा एक वॉटरफॉल एकदम भारी झालंय. तर मित्रांनो आमचा हा गड किल्ला सफर झालेला आहे. जेवढी माहिती आहे तुम्हाला या गडाची मी तुम्हाला दिलेली आहे. हवा खूप सुटलाय आणि पाऊस पण आलाय मित्रांनो. आता माझ्या पाठी पाहू शकता पूर्ण पावसाचे ढग आले आहेत. ऋषी कसं वाटला हा छोटासा गड किल्ल्याचा ट्रॅक आहे, कसं वाटला?
एकदम मस्त, खूप मजा आली.
वातावरण कसं आहे इकडचं?
लय मस्त, लय मस्त वातावरण.
एकदम खतरनाक वातावरण आहे मित्रांनो. असं वाटतं इकडेच येऊन कॅम्पिंग करावी. या बाजूने खालून रस्ता गेला मित्रांनो, तो ढाकबैरे जायचा रस्ता आहे, हाड आहे कुठला.
आणि वडप वॉटरफॉल पण आहे. हा वडप वॉटरफॉल आहे.
आणि तो समोर वॉटरफॉल दाखवला, त्याचं नाव वडप वॉटरफॉल आहे मित्रांनो. छोटंसं गाव आहे इकडचं, पब्लिक वगैरे भरपूर येत असेल इकडं.
इथून ढाकला जायला.
पाऊस पाहू शकता मित्रांनो, किती जोरात पाऊस आलाय. तर तर मित्रांनो पाऊस आलाय खूप जोराचा आणि रेनकोट घातलेत आम्ही. आता खाली उतरतो आम्ही गड.
पूर्ण पाऊस आहे मित्रांनो, जोराचा पाऊस आलाय. त्या बाजूला तिकडे ऊन पडलाय आणि ही पूर्ण पर्वतरांगा मोठ्या असल्या कारणाने ढग इथे पाण्याचे अडकले जातात आणि पाऊस खूप जोरात इकडे वाहतोय. तर मित्रांनो, भिवगड हा इतिहासातील दळणवळणाचे मुख्य घाटातून रस्ता असलेल्या घाटांवर संरक्षण म्हणजे संरक्षणासाठी आणि या साईडचे पूर्ण शत्रू वगैरे असतील येण्यासाठी हा रक्षणासाठी छोटासा किल्ला बनवलेला मित्रांनो. त्याची पूर्ण माहिती तिकडे लिहिलेली होती, पण ते आता काही कारणानुसार ते खराब झाले बोर्ड. जेवढी थोडीशी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला वाचून सांगितलेली. तर हा ह्या गडाचं महत्त्व हेच होतं का इकडच्या घाटांवरून जाणारे जेवढे शत्रू वगैरे असतील, वाहतुकीचा मार्ग होता त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. तर आता ही व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय शिवराय. भेटू अशाच एक नवीन ट्रॅकवर. मित्रांनो, भिवगड जरी छोटा असला दिसायला, पण त्याचं चढणं आणि उतरणं या खिंडीमधून एकदम खतरनाक आहे. कारण खाली पाहू शकता पायऱ्या छोटे छोटे आहेत आणि पूर्ण शेवाली पकडले.